आणि नवनिर्मिती केलेल्या गणेश मंदिरांची डॉक्युमेंटरी. गणेश मंदिरांचं दर्शन घडवणारी 21 भागांची मालिका प्रथम तुला वंदितो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू
नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही आपण गणेश वंदनानेच करत असतो. आता आपण इथे पाहत आहे की हा कुडाळ वेंगुर्ला रोड आहे आणि या रोडवर पाट नजीक आपण इथे थांबलेलो आहोत. आपण आता इथे वालावल गावचे श्री देसाई यांनी बांधलेले श्री संकल्प सिद्धी विनायक मंदिर याची माहिती घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. आता आपण त्या मंदिराची माहिती प्रचिती घेण्यासाठी आज आपण इथे जातोय. चला तर मग आपण मंदिराची दर्शन घेण्यासाठी जाऊया.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या.
श्री संकल्प सिद्धी विनायक मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक निसर्गसंपन्न गाव वालावल. कुडाळ तालुक्यातील या गावाला आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्व प्राप्त झालेलं आहे. वालावलचे प्रसिद्ध मंदिर लक्ष्मीनारायण मंदिर यासह अनेक मंदिरं या गावात भक्तांच्या मनातील भाव जागृत ठेवत आहेत. प्राचीन काळापासून लोकमानसावर अधिराज्य चालवत आलेलं दैवत म्हणजे श्री गणेश. सनातन वैदिक धर्मांपासून उपास्य देवतांमध्ये गणेश देवतेचं स्थान अनन्यसाधारण असंच आहे. वालावल गावात विविध देवतांची देवालये आहेत. त्याचबरोबर याच गावात गणेश मंदिरही गावच्या आध्यात्मिक परंपरेत भर घालत आहेत. या गावातील एक मानकरी स्वर्गीय दिगंबर रामचंद्र देसाई यांनी श्री संकल्प सिद्धी विनायक मंदिर या मंदिराची स्थापना केली. कुडाळ वेंगुर्ला रोडवर उमरमाळा व पाटगावच्या नजीक देसाई कुटुंबीय यांच्या मालकीचं संकल्प सिद्धी विनायक मंदिर आहे. कुडाळकडून वेंगुर्ल्याच्या दिशेने जाताना उजव्या बाजूला मंदिराचे आकर्षक प्रवेशद्वार दिसतं. सध्या या मंदिराच्या नूतनीकरणाचे काम झाले आहे. हे मंदिर बांधणारे स्वर्गीय दिगंबर रामचंद्र देसाई यांचे सुपुत्र त्रिंबक दिगंबर देसाई यांचे कुटुंबीय मंदिरातील गणेशाच्या पूजा अर्चेचे काम भक्तिभावाने करीत आहेत. भक्तांच्या मनाला प्रसन्नता देणारा, मनातील संकल्प पूर्ण तडीस नेणारा म्हणून या संकल्पसिद्धी विनायक असे नाव दिले गेले.
असं आहे की <clears throat> वालावल गावामध्ये जी मंदिर आहेत किंवा जी देवस्थान आहेत त्यांचे मुख्य मानकरी म्हणून श्री देसाई कुटुंबाची इथे वस्ती आहे, त्यातील मी एक देसाई. या परिसरात महापुरुषाचं एक स्थान आहे आणि त्या महापुरुषाच्या स्थानावर एक आमच्या वडिलांना एक लहानशी गणपतीची मूर्ती सापडली आणि त्याच्यामुळे ते त्या महापुरुषाच्या स्थानापासून जवळच असलेल्या ठिकाणी वडिलांनी हे संकल्प सिद्धी विनायक नावाचं मंदिर प्रस्थापित केलं.
आपल्या अडीअडचणी आणि आपले मनोरथ, आपले संकल्प भक्तगण मोठ्या श्रद्धेने या गणपतीला सांगतात. भक्तांच्या मनातले संकल्प सिद्धीस नेण्यास या गणपतीचे आशीर्वाद आणि याची एक कृपादृष्टी आवश्यक असते. संकटांचे, समस्यांचे पर्वत गणपतीच्या आशीर्वादाने चक्काचूर होऊन जातात आणि मनोकामना पूर्ण तडीस जातात. अनुभवाती भक्तांची श्रद्धा अधिकच दृढ बनत जाते. श्री देसाई यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री दिगंबर देसाई हे मूळचे वालावल गावचे, लक्ष्मीनारायण मंदिराचे ते मानकरी होते. मुंबई येथील काळबादेवी मार्केटमध्ये दिगंबर देसाई यांचे काका मोठे व्यावसायिक होते. तो व्यवसाय दिगंबर देसाई चालवायचे. तुकाराम लक्ष्मण देसाई भारत प्रत्युमिनियम स्टोअर्स हा व्यवसाय ते मुंबईत चालवायचे. ते मार्केटमधले मोठे सप्लायर होते. हा व्यवसाय अत्यंत प्रामाणिकपणे व कष्टाने चालवला, त्यामुळे तो व्यवसाय अत्यंत तेजीत चालला होता. त्यानंतर मात्र त्यांना आपल्या गावची ओढ लागली. मुंबईत रुळले रमले तरी गावच्या मातीशी जोडलेली नाळ तुटलेली नव्हती. आपल्या मूळ भूमीची त्यांना ओढ लागली व ते ओढले गेले व या मूळ गावी आले. 1876 साली जन्मगावी परतल्यानंतर ते तेथे शेती करू लागले. त्यांच्या परिसरात महापुरुषाचे स्थान होते. त्यांचे ते रोज पूजा अर्चा करीत. महापुरुषाच्या बाजूला एक गणपतीची मूर्ती होती. गणपतीचाही ते रोज पूजा करीत.
हे सुरुवातीला <clears throat> महापुरुषाचं स्थान म्हणून प्रसिद्ध स्थान होतं. ह्या स्थानामध्ये त्यावेळी सातवीनात एक मोठं महापुरुषाचं झाड होतं. एक 20-25 वर्षा म्हणजे 1980 सालात हे साल जीर्ण झाल्यानंतर पडलं आणि त्या ठिकाणी औदुंबर, इथे औदुंबर होता बघा, छोटं औदुंबर, इथे पिंपळ आणि तिकडे वड, हे तीन प्रकार त्या त्या जे जो स्ट्रक्चर जे पडलं झाडाचं त्याच्यातनं तीन झाडं निर्माण झाली आणि त्यापैकी तीन झाडं आज त्याच्यापैकी हे पिंपळ आहे, हा औदुंबर आहे आणि पलीकडे तो आहे तो वडाचा आहे. हे त्या झाडाच्या फांद्यामधून जे खाली आलं त्याच्यातनं आले निर्माण झालेली झाडं आहेत.
आणि त्याच्यानंतर ह्या इथे ही सापडलेली ही मूर्ती त्यावेळी वडिलांना ती छोटी मूर्ती इथे आहे, इथे असताना ती तशीच ठेवलेली आहे. आणि त्यानंतर काही जाणकार लोकांच्या सांगण्यावरून तिथे गणपतीची मूर्ती स्थापना करण्यात आली संगमरवरी.
नंतर त्यांनी मुंबईहून गणपतीची संगमरवरी मूर्ती आणली. त्या मूर्तीची तेथे प्रतिष्ठापना केली. त्या ठिकाणी छोटेसे देऊळ बांधले. मनातील एक संकल्प गणपतीला सांगितला तर तो पूर्ण तडीस नेतो अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. म्हणून श्री संकल्पसिद्धी गणेश मंदिर असे नाव देण्यात आले. त्यानंतर त्यांचे चिरंजीव श्री त्रिंबक दिगंबर देसाई हे मंदिराची देखरेख, पूजा अर्चा करू लागले. त्यानंतर त्रिंबक देसाई यांनी मंदिराचे नूतनीकरण करून मंदिर रंगरंगोटी करून सुशोभित केलं. मनातील इच्छा गणपतीला जर सांगितल्या आणि त्या सद्भावयुक्त इच्छा असतील तर गणपतीच्या आशीर्वादाने त्या पूर्ण होतात. मनातील चांगले संकल्प तडीस जातात याची प्रचिती भाविकांना येऊ लागली.
मला दोन मुलगे आहेत, त्यापैकी एक मोठा मुलगा विशाल हा मुंबईमध्ये IT क्षेत्रामध्ये मॅनेजर पोस्टवर आहे. आज श्रीच्या कृपेने आज जगभर त्याचा प्रवास झाला आणि जगभर त्याचं नाव लौकिक आहे. माझा दुसरा मुलगा हा मुंबईमध्ये <clears throat> building construction लाईनीमध्ये टॉवर बनवण्याची कामं इंजिनियर म्हणून काम करतो आणि त्याचं आता अजून पण लग्न झालं नाही, पण एक 2-3 महिन्यात श्रीच्या कृपेने त्याचंसुद्धा लग्न होऊन तोसुद्धा ह्या परिसरात येऊन आपली सेवा बजावेल याची मला पूर्ण खात्री आहे.
संकल्पसिद्धी विनायकाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची संख्या वाढू लागली. देसाई यांचे कुटुंबियांचे हे खाजगी मंदिर आहे, पण दिवसेंदिवस भाविकांचा ओघ विनायकाच्या दर्शनासाठी वाढतोच आहे. विनायकाचं दर्शन होताच अष्टसात्विक भाव मनात दाटून येतात. मनातील चिंतांची जळमटे, वाईट विचारांचा धुरळा, सगळी मलिनता धुतली जाते. मने प्रसन्न बनतात. सगळीकडून मंगलध्वनींचे नाद घुमत आहेत असे वाटते. भाविक श्रद्धेने आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा, आपली मनोरथे इथे येऊन त्या परमपवित्र शक्तीपाशी मन मोकळी करतात आणि विनायकाच्या आशीर्वादाने सगळे संकल्प पार पाडले की कृतज्ञतेने, श्रद्धेने, भक्तिभावाने परत येऊन विनायकाच्या चरणी माथा टेकतात. देसाई कुटुंबियांचे खाजगी मंदिर आज परिसरातील भाविकांच्या मनात अध्यात्माची, श्रद्धेची ज्योत प्रज्वलित ठेवत आहे. परिसरातील भाविकांना मनशांती देणारे, माणसाची आध्यात्मिकदृष्ट्या उंची वाढवणारे जागृत देवस्थान आहे.
ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
आणि नवनिर्मिती केलेल्या गणेश मंदिरांची डॉक्युमेंटरी. गणेश मंदिरांचं दर्शन घडवणारी 21 भागांची मालिका प्रथम तुला वंदितो.